जय शिवराय, जय शिवराय ताई दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे ताई दादांनो. झाला का चहा पाणी? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ दुपार ताई. आशाताई म्हणत आहेत प्रताप दादा नमस्कार. नमस्कार आशाताई, जय शिवराय. चहा झाला का ताई? जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. चहा झाला का आशाताई तुमचा? लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ताई. लाईक डन केले, धन्यवाद ताई. आशाताई कशा आहात तुम्ही? आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, जय मल्हार, जय मल्हार ताई. श्री स्वामी समर्थ, जय मल्हार. नाही झाला दादा चहा, हो का? मी बरी आहे दादा. आशाताई म्हणतात मी बरी आहे. छानच राहा ताई. माणसानं नेहमी छान सदा सुखी असावं. तुमचा चहा झाला का दादा? हो, माझा झाला चहा ताई. दुपारी चहा होतो ताई, दुपारी चहा होतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू, जय सद्गुरू. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आशाताई, कसे आबाळ आले पहा, कधीही पाऊस येऊ शकतो. पहा आबाळ कसे आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई, आबाळ कसे आहे पहा ताई. कधीही पाऊस येऊ शकतो ताई. PK Korea, PK Korea, good evening, good evening. मेरे लाइव पे आपका स्वागत है PK one. Good evening host and everyone from Korea. PK Korea, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आप पधार दिए, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत आहे. हो, आमच्याकडे पण पाऊस आहे दादा. पीके दादा, पीके, पीके कोरिया, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है, खूप खूप धन्यवाद, खूप खूप बढ़िया. ये देखो हमारा खेती है पीके दादा, ये हमारा खेती है. आशाताई म्हणत आहे जय शिल्ला, जय मल्हार, जय मल्हार. पीके कोरिया, पीके कोरिया, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है. आशाताई म्हणत श्री स्वामी समर्थ. बाय दादा, खूप खूप धन्यवाद. आशाताई, खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. पाऊस पहा, येत आहे पाऊस.
अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई. आशाताई खूप खूप धन्यवाद तुमचे, मला सपोर्ट केल्याबद्दल आशाताई खूप खूप धन्यवाद तुमचे. जय शिवराय, जय शिवराय. आता येतोय का अनिल दादा आवाज? आशाताई नमस्कार म्हणत आहेत अनिल दादा. प्रताप दादा जय शिवराय म्हणत आहेत अनिल दादा. अनिल दादा तुम्हाला पण जय शिवराय, शुभ सायंकाळ. आशाताई तुम्हाला पण जय शिवराय, शुभ सायंकाळ. खूप खूप धन्यवाद. बघा पाऊस पडत आहे, पाऊस पडत आहे. हो पाऊस चालू आहे दादा, हो पाऊस चालू आहे, हो पाऊस चालू आहे दादा, पाऊस चालू आहे. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मी अजून एक नवीन ID चालू केली दादा. हो का? बरं बरं, छान झालं, छान छान झालं मग अनिल दादा. हा पाऊस कसा पडत आहे अनिल दादा, पाऊस वाढलेला आहे. ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई, ज्योतिताई जय शिवराय. शुभ सायंकाळ ज्योतिताई तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं ज्योतिताई. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. ज्योतिताई म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद ज्योतिताई. अनिल दादा म्हणत आता टोटल ID आहेत सात. हो का अनिल दादा? खूप छान अनिल दादा, खूप खूप छान अनिल दादा. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत अनिल दादा. ज्योतिताई अनिल दादा श्री स्वामी समर्थ म्हणत आहे. ज्योतिताई म्हणत आहेत चहा झाला का दादा? हो ज्योतिताई, माझा चहा झाला, तुमचा झाला का? कल्लाप्पा दादा म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. माझा चहा झालाय. कल्लाप्पा दादा तुमचा चहा झाला का?
अनिल दादा म्हणत आहेत, कल्लाप्पा दादा नमस्कार. ज्योतिताई म्हणत आहे, सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणत आहे ज्योतिताई. खूप खूप धन्यवाद ज्योतिताई. श्री स्वामी समर्थ. अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. कल्लाप्पा दादा, अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा पाऊस. संविधान रक्षक अनिल भाऊ, मी आलो दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. ही माझी नवीन आयडी आहे दादा. ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमच्या नवीन आयडीचं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. लाईक आणि सब केले आहे दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. गाव कसं आहे दादा? एकदम मस्त आहे दादा, एकदम मस्त आवडलं आपल्याला दादा, एकदम मस्त आवडलं आपल्याला दादा. ज्योतिताई म्हणत आहेत, कल्लाप्पा दादा तुमचं चॅनल आहे का? हो ज्योतिताई, त्यांचं चॅनल आहे. त्यांना तुम्ही सब करा, कमेंट टाका, ते तुम्हाला रिटर्न करतील. ते तुम्हाला रिटर्न करतील ताई. आहे त्यांचं चॅनल. धन्यवाद दादा, धन्यवाद अनिल दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे अनिल दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद.
ओके दादा, बाय म्हणत आहेत ज्योतिताई. ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ज्योतिताई. खूप खूप धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. अनिल दादा, आपला वकील अनिल भाऊ, अनिल दादा, जय शिवराय, जय शिवराय. अनिल दादा तिसऱ्या आयडीनं आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. लाईक केले, धन्यवाद दादा. अनिल दादा मोठ्या कमेंट्स टाकत आहेत. सर्वांनी लाईक करा, लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. खूप खूप धन्यवाद. हो कल्लाप्पा दादा, जोरात आहे पाऊस. बाय ज्योतिताई म्हणत आहेत अनिल दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक लाईक करून शेअर करा. ताईले सपोर्ट करा, नाही दादांना सपोर्ट करा. अनिल दादा, दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असू दे, असू दे अनिल दादा, अनिल दादा असू दे. कमेंट डिलीट करू नका अनिल दादा, असू दे. फक्त तिथं शब्द बदला, शब्द बदला ताई.
रिश्ता दिलों का.